वाढवायचं आहे आणि प्रोत्साहन द्यायचं आहे. आपलं प्रेम जे आहे तुमच्या प्रती ते व्यक्त करायचं आहे.
ए भावा, ए ए ए खाली उतर भावा, ए ए भावा.
जय जवान यांनी थर रचण्यासाठी सुरुवात केलेली आहे. मी भाईंना विनंती करणार आहे की आपण देखील हे पाहण्यासाठी, याचे साक्षीदार होण्यासाठी रंगमंचावरती यायचं आहे.
दहीहंडी म्हणजे सराव, दहीहंडी म्हणजे उत्सव मैत्रीचा, दहीहंडी म्हणजे रक्तापलीकडची नाती आणि माणसं कमावणारा सण, दहीहंडी म्हणजे संघर्ष, दहीहंडी म्हणजे मेहनत, दहीहंडी म्हणजे एकता, एकनिष्ठपणा, दहीहंडी म्हणजे चिकाटी, दहीहंडी म्हणजे जिद्द, दहीहंडी म्हणजे धैर्य, दहीहंडी म्हणजे सलामी. आणि एक मराठी माणूस दुसऱ्या मराठी माणसाला हात देऊन सोबत घेऊन लक्ष साधत लक्ष साध्य करत या यशाची उंची गाठणारा सण म्हणजे गोविंदाचा आणि त्याच गोविंदाची उंची वाढवणारा हा उपनगरचा राजा म्हणजे जय जवान गोविंदा पथक. सर्वांना विनंती आहे, प्रेक्षक वर्गांना, गोविंदांना सर्वांनी जवळ यायचंय आणि थर लागताना कोणाचाही.
जरा जागा द्यायची आहे. भाई आलेले आहेत. गणेश भट सुपर साहेबांचं इथं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या साक्षीनं आपण जे आहे ते थर भाईंकडे आपण पाहणार आहोत. बाकी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण मागे थांबायचं आहे. कृपा करून आपण सगळ्यांनी मागे थांबायचं आहे. हा हा जोरदार टाळ्या.